नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 3 नोव्हेंबर आणि आज आहे भाऊबीज. आज आहे सुट्टीचा दिवस आणि सर्वांना प्रथमतः दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भाऊबीजच्या देखील हार्दिक शुभेच्छा. आज सुट्टी असल्यामुळे मी जरा आउट ऑफ स्टेशन आहे नाशिकच्या आणि माझ्या काही पर्सनल कामासाठी इकडे धुळ्या साईडला आलो होतो आणि मला जाता जाता हे कुटुंब भेटलं आणि मी त्यांना लिफ्ट दिलेली आहे माझ्या गाडीमधून. ॲक्च्युली हे आहेत काका, हे करतात शेती आणि शेती हा आपला अत्यंत जिव्हाळ्याचा विषय विषय आहे. माझ्यासोबत आहे त्यांच्या पत्नी आणि त्यांची फॅमिलीतील सर्व फॅमिली आहे. ॲक्च्युली ते कुठे बाहेरगावी चालले आहेत आणि आपण त्यांना लिफ्ट दिलेली आहे आपल्या गाडीमध्ये. जर गप्पा मारता मारता असं समजलं की ते शेतकरी आहेत, हाडाचे शेतकरी आहेत. सो आपण त्यांच्याशी गप्पा जाणून मारणार आहोत आणि शेतीची काय व्यवस्था आहे आणि काय अवस्था आहे सध्या ते आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. सर, काय नाव आपलं?
निळकंठ वामन पाटील.
अच्छा, आणि कुठले तुमचे गाव?
राहणार डांगर बुद्रुक, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
तालुका अंमळनेर. आणि काय करतात तुम्ही?
शेती करतो मी.
बरं, आणि काय उत्पादन घेता तुम्ही?
कपाशीचे उत्पादन घेतो आम्ही.
अच्छा अच्छा.
तर निसर्ग जर चांगला राहिला तर अपेक्षित उत्पन्न येतं. नाही ते मग काही येत नाही बुवा.
घर घालू धंदा होतो.
हा, मग ते बेकार, ते कर्ज होतं बुवा.
अच्छा. सो ताई पण आहेत, तर काय वाटतं हो ताई तुम्हाला? तुम्ही यांच्या पत्नी ना?
हो.
बरं बरं, काय वाटतं शेतीकडे पाहून सध्या तुम्हाला?
शेती म्हणजे निसर्गावर अवलंबून असते आमची शेती जास्त करून.
बरं.
मागच्या वर्षी तर
एक मिनिट हा, हे तुम्हाला माईक द्यायला लागेल, तुमचा आवाज नाही येणार.
हां.
हां.
मी घेऊ का आता?
हां.
मागच्या वर्षी तर म्हणजे आम्हाला निसर्गाने साथच दिली नाही. या वर्षी ते आम्हाला निसर्ग चांगला आहे आमच्याकडे, पण आमच्या शेतीत येणारं उत्पन्न आम्हाला वन्य जीवांपासून त्रास आहे थोडा.
बरं, काय त्रास आहे?
तसे की आमच्याकडे हरणी आहेत, रानगाई, रानडुक्कर.
डुकरे.
हरिण म्हटलं की तो कोवळा पाला आधी खातो, उगवण्यापासूनच त्रास असतो. रात्री पात्री आम्हाला शेतात राहावं लागतं, त्यामुळे असे सर्प वगैरे निघतात, त्याच्यापासून संरक्षण पाहिजे आम्हाला.
पीक येत नाही बुवा. उत्पन्न येत नाही मग खाल्ल्यामुळे.
आणि म्हणजे असं कडधान्याचे उत्पन्न लवकर येऊ देत नाही बुवा ते. आणि विशेष म्हणजे शेती करायला आम्हाला पण आवडतंच, पण शेवट कसं म्हणतो आपण, निसर्गावर अवलंबून आहे बुवा, त्यामुळे
थोडं पुढे जरा ताई ते.
निसर्गावर अवलंबून आहे बुवा असं म्हणतो आपण. आणि आम्हाला परवडत नव्हती शेती, म्हणून आम्ही आमच्या मुलांना शेतीमध्ये जास्त लक्ष देऊच दिलं नाही. शेवट गाडगे बाबांचे ते म्हण आहे बुवा, तर मुलांना शिकवा तुम्ही. आम्ही वेळप्रसंगी वेळप्रसंगी पोटाला चिमटा दिला, पण मुलांना खूप शिकवलं.
पुढे.
माझे आज दोघे मुलं BE झालेले आहेत. मोठा CB कंपनीमध्ये सर्व्हिसला आहे बॉम्बेला. लहान मुलगा माझा इंडियन नेव्हीमध्ये आहे. दोघांचं BE झालेलं आहे.
आणि माझ्याकडे लक्ष्मी जरी कमी होती तरी सरस्वतीने आम्हाला साथ दिली होती. त्यामुळे माझ्या दोघं मुलं व्यवस्थित सेटल आहेत. पण त्यांनासुद्धा शेतीचीच आवड आहे, कारण आमची वडोपार्जित शेती आहे.
अच्छा.
तर आम्ही शेतीला म्हणजे विसरू शकत नाही बुवा. शेवट माय आहे माटी.
आणि खरं एक मिनिट मी माईक घेतो, राहू द्या, तुम्हीच बोला ताई.
हो.
खरंच खूप बरं वाटलं ताईंशी बोलून. आणि तुम्ही जे बोललात, जरी तुम्हाला लक्ष्मीने साथ दिली नाही परंतु सरस्वतीने साथ दिली, हे वाक्य खूप भावलं मला. आणि तुम्ही जे कष्टाने मुलांना शिकवलं आणि आज ते खूप चांगल्या पदावर काम करतायत, ते ऐकून खूप बरं वाटलं. परंतु जर तुम्ही ॲक्च्युली विकास जर बघितलं तर हे तुम्हाला सर्व काही शक्य झालं आहे ते शेतीमुळेच, बरोबर ना?
हो हो.
हो.
सो त्यामुळे तुम्ही शेतीची जी आहे ती जाण अजून देखील ठेवलेली आहे. आणि तुम्ही एक वाक्य बोललात की मुलांना देखील शेतीमध्ये आवड आहे, तर तुम्ही काय सल्ला देणार त्यांना?
हो.
आज बी येतात ते मुलं, आज बी शेती करता आणि
अच्छा, जेव्हा येतात तेव्हा ते
हो, शेती करता आज बी.
अच्छा,
पावडर मारू लागता पंपाने, हं. कोळपणी कोळपणी करता, मग मला मदत देता बुवा ते आज बी.
शेतीशिवाय राहू शकत नाही माणूस.
ओके.
हो.
सो खरंच विशेष आहे या कुटुंबाचं. आणि काय नाव आहे तुमच्या मुलांचं ताई?
मोठ्या मुलाचं स्वप्नील निळकंठ पाटील, लहानाचं नीरज निळकंठ पाटील.
अच्छा, लग्न झालीत का त्यांची?
एकाच एकाच झालेलं आहे.
मोठ्याचं लग्न झालेलं आहे, लहान अनमॅरिड आहे अजून.
मग अच्छा, अनमॅरिड आहे. मग त्यांच्या कुटुंबांची पण साथ आहे शेतीमध्ये त्यांना मोठ्या मुलाची?
हो.
म्हणजे सात आहे, पण असं शेतीवर नाही गेली. ती पण BSc agri, BSc chemistry झालेली आहे.
तरी शेतात येते बुवा. तरी शेतात येतात.
पण ती पण एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे.
हो, तरी शेतात शेती पाहायला येतात बुवा.
अच्छा, त्या पण शेतकऱ्याचीच मुलगी आहे.
हो
हो.
म्हणजे शेतकऱ्याला एक जिव्हाळा तुमच्या कुटुंबाचा ऑलरेडी आहे.
हो.
म्हणजे मुलं जरी उच्च शिक्षित असले तरी त्यांना एक गावाची ओढ आहे.
हो हो
हो.
अच्छा, मग आता हे दिवाळी आलेच होते का मुलं?
हो
हो, दिवाळीला आलेले आहे ना, दोघं मुलं आलेले. ते त्यांनी दिवाळीला आता मुलं आले ना, त्यांनी कपाशी वेचणी केली, खोड्या घेतल्या लोकांच्या, बायांच्या कपाशी वेचून घरात टाकले त्यांनी. 10 क्विंटल कपाशी आता एक फेरला वाहून घरात हो.
मुलांनी स्वतः काम केलं तुमच्या?
हो, दोघं मुलं स्वतः काम करता.
क्या?
आणि असं नाही तर मी सर्व्हिसला आहे बुवा.
हो.
ते म्हणता आपले आई वडीलच जर शेतकरी आहेत तर आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहेत, आम्हाला शेतीत काम करायला काहीच कमीपणा नाही बुवा.
ते आता आले, ते सांगता आता कपाशी उपटून घ्या आणि आता हरभरे पेरा बुवा, कमी पाण्यात जास्त उत्पन्न ते काढा बुवा तुम्ही आता.
अच्छा अच्छा
त्यांनी असं सांगितलं मला सल्ला.
अच्छा, म्हणजे मुलं जेवढी तुमची शिकलेली आहे, काही तुम्ही ते आधुनिकतेकडे वगैरे ते सल्ला देतात का तुम्हाला?
हो. हो, ते सल्ले देता आम्हाला.
आणि तुम्ही मानतात का ते?
हो, मानतो ना मग. ते जर जसे सांगतात तसं मी मानतो त्यांना. टाका बुवा हरभरे टाका आणि चालेल.
उत्पन्न येईल बुवा.
खरंच कौतुक आहे या कुटुंबाचं. आणि ताई, तुमचं काय शिक्षण झालंय हो?
मी 12वी पास आहे आणि अंगणवाडी सेविका आहे मी.
अच्छा
मी सर्व्हिस करते.
अच्छा, तुम्ही पण जॉब करता?
हो.
हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. त्यामुळेच तुम्ही जे आहेत ते मुलांना जे शिक्षणाचं तुम्हाला जे आहेत महत्त्व होतं आणि त्यांनी त्यामुळे तुम्ही मुलांना शिक्षित केलं असं मला
हां. हो.
मी एक सर्व्हिसवाल्या म्हणजे शिक्षकाची मुलगी आहे, पण शेतकरी कुटुंबात दिलं आईवडिलांनी, पण म्हणजे आईवडिलांचं नाव रोशनच होईल असं वागले मी शेवट, आणि मुलांकडे लक्ष जास्त दिलं शेतीपेक्षाही.
वाटतं.
आज बी मला सुद्धा घरी करमत नाही, शेतातच राहतो मी. संध्याकाळीच घरी येतो. आज बी त्याशिवाय करमत नाही मला पण. काही ना काही तिथं पाहतो, शेतात फिरतो, चांगलं वाटतं बा सकाळ संध्याकाळ.
लोकांनी जरी म्हटलं दोघं पोरं सर्व्हिसला लागले बुवा तुम्हाला, हां नाही
आता आराम करा.
हां.
गावाचे लोक म्हणता आता दोघं पोरं लागले का तुम्ही आता शेतीमध्ये काम नका करू,
हां
हां, लक्ष नका द्या, आराम करा.
हां हां,
पण आम्हाला असं आहे
पण आम्ही ते सवय पडलेली आहे, त्यामुळे आम्ही शेतातच राहतो आणि चांगलं वाटतो आम्हाला. पण आता सरकारने आम्हाला तार कंपाऊंड कधी करून दिलं तर जास्त आम्ही उत्पन्न काढू.
खरंच खरंच.
कारण हे
अच्छा, काय काय अपेक्षा आहे ताई तुम्हाला सरकारकडून?
नाही, वन्य प्राण्यांसाठी जर त्यांनी एक तर त्या फॉरेस्टाला कंपाऊंड करावं किंवा आम्हाला शेतकऱ्यांना त्यांनी आमच्या शेतांना कंपाऊंड करून द्यावं.
हां, जाडी मारावी.
अच्छा अच्छा. एक्झॅक्टली कोणता एरिया आहे तुमच्या शेतातला? लोकेशन काय आहे तुमच्या शेतात?
लोकेशन म्हणजे आमचा एरिया तर पिंपळ कोठ्याच्या रोडलाच आहे
ओके.
जिरेंद्र सांग.
आणि ते फॉरेस्ट आहे आमच्या शेताजवळचं,
जिरेंद्र.
हां,
ते पूर्ण पारोडा भडगावपर्यंत आहे. खूप मोठा फॉरेस्टाचा एरिया आहे.
कोणती झाडं आहेत तिथे?
मोठा एरिया आहे. हे निंबाचे पण आहे,
जवळजवळ सर्वच झाड आहेत तिथं, निंबाचं म्हणा, सुळबाबूळ.
सुबाबोळ, सगळे जे 5-7 प्रकारचे झाड आहे.
Okay okay okay.
आता मागे बिबट्या आला, बिबट्या आला होता तेव्हा आम्हाला पण भीती वाटायची. तेव्हा आमच्या गावातल्या लोकांनी प्रकरणसुद्धा दिलेलं आहे, तर पूर्ण फॉरेस्टाला तुम्ही कंपाऊंड करा बुवा आणि ठिकठिकाणी गेट ठेवा आणि त्या गेटच्या चाबी आमच्या शेतकऱ्यांजवळ द्या वाटल्यास, जर कोणाच्या शेत तिकडे असेल तर.
सो समजलं आहे तुमची समस्या. आशा करतो या जर व्हिडिओ कुठे पोहोचला तुमच्या त्यांनी नक्कीच तुमची जी आहे इच्छा ती पूर्ण होईल अशी मी आशा करतो. आणि एक बेसिक प्रश्न तुम्हाला विचारतो, तुम्ही काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना किंवा भावी पिढीला, शेती केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
सर, शेती तर केलीच पाहिजे, कारण जर शेती नाही केली.
हां, एक मिनिट. हां, आम्ही ॲक्च्युली थांबलो आहे CNG petrol पंपवर. पाहू शकतो ही लाईन किती भयानक आहे. इथे CNGची इथून चालू होते तर या साईडला आमचा नंबर लागेल. एक साधारण 15-20 मिनटं लागतील अजून अशी अपेक्षा आहे. सो मिळालेला हा जो वेळ आहे तो सत्कर्मी लागावा म्हणून आमचा हा छोटा खाणी प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यात ही साथ दिली आम्हाला या कुटुंबांनी आणि ते पण ॲग्री झाले इंटरव्ह्यू द्यायला, त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. आणि ताई, आपण तुमच्याशी बोलत होतो, विषय होता तुम्ही काय सांगाल भावी पिढीला, शेती केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
शेतीशिवाय आता पर्यायच नाही. किती सर्व्हिस असली पण शेवट आपण जे म्हणतो.
फोन आलेला आहे ताईंना, 2 मिनिटं. येस, बोला.
जर सर्वांनी सर्व्हिस केली आणि शेती नाही केली तर आपण खाऊ काय, हा मेन प्रश्न आहे सर. त्यामुळे शेती तर केलीच पाहिजे. आणि एवढं आहे, आपण म्हणतो ती क्लासिक पद्धतीने करण्यापेक्षा नवीन पद्धतीने, आधुनिक पद्धतीने शेती केली तर उत्पन्न पण वाढेल.
ते पुढे धरा ना.
उत्पन्न पण वाढेल आणि सगळ्या म्हणजे आपण म्हणतो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे बुवा, ते वाक्य पण खरं व्हायला पाहिजे. शेतकरी पिकवेल तेव्हा सर्व्हिसवाले पण खातील, असं माझ्या मुलांना पण वाटतं.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरंच छान वाटलं ताई तुमच्याशी बोलून आणि तुमच्या काही जे समस्या आहेत आतापर्यंत आलेल्या त्याच्यावर तुम्ही मात करून जे मुलांना शिकवलं त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून अभिनंदन. आणि काकांना जी तुम्ही साथ देताय त्याबद्दल देखील खरंच कौतुक वाटतं मला तुमचं. काका, तुमचं काय शिक्षण?
मी पण 12वी झालेलो आहे, 12वी फेल आहे. आणि शेतीवरच सगळं आहे, पण लोक म्हणता नोकरीवाल्यांना मुली देईल, शेतकऱ्यांना देत नाही. पण उलट शेतीमध्ये जे हे सगळे लोक पोसले जातात आणि त्यांना मजुरी बी जास्त देतात शेतकरी. पण हे बाहेरचे लोक देत नाही एवढी मजुरी, पण तरी लोक म्हणतात ते नोकरीच पाहिजे तर आम्ही मुली देऊ. ते असं मुलांचे फार हाल होत आहे आता आजच्या परिस्थितीला, कारण शेती करताय म्हणून, कारण मुलं मुलीवाले देत नाही. तो जास्त आहे.
खूपच महत्त्वाचा आणि हो जो आहे तो प्रश्न सरांनी मांडलेला आहे आणि खरंच एक भयानक भीषण वास्तव आहे.
हो, तो प्रश्न मुद्दाचा आहे. हो.
तुम्हाला खायला सर्व पाहिजे तुम्हाला, परंतु शेतकरी नवरा नको.
हो.
सो हा व्हिडिओ जर कोणी मुली बघत असतील तर त्याचा विचार करावा. जर शेतकऱ्यांनी पिकवलं नाही तर तुम्ही खाणार काय? आणि आपण सर्व कशासाठी करतो?
ते हो.
दोन टाईमच्या
अन्नासाठीच
हो,
जेवणासाठीच करतो, अन्नासाठी करतो.
करतो.
ओव्हरऑल जर तुम्हाला जर शेतकऱ्यांनी मालच पिकवलं, शेतकरी संपावर गेला तर काय होईल ना, एकदा विचार करा मित्रांनो. तुम्ही फक्त सर्वजण संपावर जातात, कारखानदार जातात, नोकरदार जातात, सर्व संपावर जातात.
हो.
जर शेतकरी एखाद्या वेळेस संपावर गेला ना, फक्त एकदा विचार करा डोळे मिटून, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल अशी मी आशा करतो. आणि काका, तुम्ही खरंच एक भयान वास्तव मांडलेलं आहे, याच्यावर विचार कराल अशी मी आशा करतो. आणि तुम्ही कुटुंबियांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. आणि मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेच आपण नवीन नवीन विषय आपण प्लॅटफॉर्मवर आणत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा जरा वेगळा प्रयोग होता, तर तुम्ही नक्की मला कळवा. हे फक्त आमचा वेळाचा एक सदुपयोग आम्ही केलेला आहे. आम्हाला वेळ होता, CNG petrol पंपवर साधारण अर्धा तास लागणार होता आणि काकांनी पण संमती दिली की आम्ही तुमच्याशी गप्पा मारू, त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि मी त्या तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो. तुमचं जे आता कष्टमय तुम्ही आयुष्य जगले आहे ते आता आनंदमय हो आणि सुखकारी हो अशी मी आशा करतो. तुमच्या मुलांना खरंच मनापासून अभिनंदन. त्यांचे जे विचार आहेत ते पाहून मला खरंच कौतुक वाटलं आणि आशा करतो प्रत्येकाने जसं वागायला पाहिजे. आदर्श कुटुंब आहे. सो यांचं पुन्हा पुनश्च एकदा धन्यवाद आणि इथेच थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.